कोल्हापुरातील कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं समाजातील गरजू कुटुंबांना आर्थिक मदत केली जाते. निराधार व्यक्तींना पेन्शन दिली जाते, तसंच विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यात येते. दीपावलीनिमित्त ट्रस्टच्या वतीनं कंदलगाव कमानीजवळ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अनेक महिलांना दिवाळी किट वाटप, निराधारांना पेन्शन वाटप करण्यात आलं. ज्या कुटुंबांना छोटा मोठा व्यवसाय करण्याची इच्छा आहे अशा महिलांना कर्ज वाटप केलं जाईल, तसंच घरामध्ये शिलाई साहित्याचं कामही दिलं जाईल, अशी माहिती ट्रस्टच्या विश्वस्त दीपाली मल्ली यांनी दिली. कोल्हापुरातील कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गरजू निराधारांसाठी मदतीचे अनेक उपक्रम राबवले जातात. तसंच महिलांना काम देऊन अर्थार्जनाची संधी उपलब्ध केली जाते. जिल्हाभर वेगवेगळ्या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं मदतीचे उपक्रम राबवले जातात. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर कंदलगाव कमानीजवळ ट्रस्टच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. एकनाथ पाटील यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन तसंच गारमेंट मशीनचं पूजन करण्यात आलं. कमल पिल्ले ट्रस्टच्या कामकाजाबाबत विश्वस्त दीपालीताई मल्ली यांनी माहिती दिली. जिल्ह्यात ट्रस्टशी जोडल्या गेलेल्या शेकडो कुटुंबांना मदतीचं वाटप करण्यात आलंय. निराधार कुटुंबासाठी ट्रस्टकडून पेन्शन देण्यात येत आहे. तसंच व्यवसायासाठी इच्छुक व्यक्तींना अर्थसहाय्यही केलं जातंय. ज्या महिलांना घर बसल्या अर्थार्जन करायचं आहे त्यांनी ट्रस्टच्या कंदलगाव इथल्या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यांना गारमेंटचं काम दिलं जाईल आणि तयार झालेले कपडे ट्रस्ट घेऊन महिलांना योग्य मोबदला दिला जाईल, असं दीपालीताई मल्ली यांनी सांगितलं. यावेळी ट्रस्टच्या वतीनं सुमारे तीनशे महिलांना दिवाळीचं किट आणि रेशन वाटप करण्यात आलं. तसंच व्यवसायासाठी कर्ज वाटपही करण्यात आलं. सागर पाटील, नेताजी देशमुख, शालन कांबळे, अप्पासो भरमक, विलास कांबळे, महादेव पाटील मगर, बाबासो कोरे यांनी ट्रस्टच्या उपक्रमाची प्रशंसा केली. तर ट्रस्टनं राबवलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं एकनाथ पाटील यांनी सांगितलं. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश मल्ली यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.